राजनखेड येथे महापरिनिर्वाण दिन साजरा. बार्शी टाकळी तालुक्यातील ग्रामपंचायत राजनखेड येथे दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बोधिसत्व, भारतरत्न, महामानव, भारतीय संविधानाचे जनक व राज्यघटनेचे शिल्पकार, ज्ञानाचा अथांग महासागर असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व पूजन करून महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच श्री ईश्वरसिंग बाबूसिंग जाधव, उपसरपंच श्री शुभम विश्वंभर घुगे, ग्रामपंचायत सदस्य सूरज गजानन ढोरे, सीमा श्रीहरी भेंडेकर, आरिफाबी सय्यद शब्बीर, अनिल भिका राठोड, विजय हरिराम राठोड, विजय हरिराम जाधव, सय्यद शबीर, सय्यद अमीर, श्रीहरी रामकृष्ण भेंडीकर, कैलास शंकर आणि जाधव, जयसिंग घुगे, अंकुश चव्हाण, ब्रह्मदास चव्हाण, ग्रामपंचायत कर्मचारी मनोहर प्रकाश जाधव व ग्रामपंचायत अधिकारी मनोज गवई उपस्थित होते. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
वर्षे यांना बक्षीस देतो. हो, कारण एक आम- आमच्याच्यानं ती तो विषय होत नाही, परंतु जो कोणी करत असेल त्यांना प्रोत्साहन करण्याचं काम आम्ही करतो. प्रोत्साहित याच्यासाठी करतो की आजकालची पिढी तुम्ही पाहिलेली असेल, ती पिढी थोडीशी अ, रोडच्या बाहेर जात आहे, परंतु आपल्या रोडवर आणण्यासाठी, या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी अतिशय खेळ हा आवश्यक गोष्ट आहे आणि ते खेळल्या जावा. आणि खेळामुळं काय होतं आहे, एक तर शरीर तंदुरुस्त राहते आणि दुसरी गोष्ट व्यसनापासून दूर जाते. शरीर तंदुरुस्त करण्यासाठी व्यसनापासून दूर राहावं लागतं आणि खेळ खेळल्यामुळं अनेक आपले संबंध निर्माण होतात. संबंध जसे खेळाडूचे खेळाडूशी संबंध, अनेक जाती धर्माचे खेळाडू असतात या खेळामध्ये आणि त्यांचे एक रिलेशन तयार होतं. रिलेशन्समध्ये भविष्य काळामध्ये त्यांचा फायदा खूप मोठा होतो. प्रत्येक क्षेत्रात माणूस काम करतो, पण काम करत असताना एक प्रोत्साहनपर बघ जे काही खेळ खेळले जातात त्याच्यामुळं जसे देशादेशाचे खेळ त्यासाठीच खेळले जातात की दोन्ही देशाचे संबंध चांगले व्हावे यासाठी. तसे जिल्हा लेवलला असतील, स्टेट लेवलला असतील, आजकाल शासनाने पाच टक्के स्टेट लेवलला जो विद्यार्थी गेला त्याला पाच टक्के नोकरीमध्ये आरक्षण दिलेलं आहे, शिक्षणामध्ये आरक्षण दिलेलं आहे. तर याच्यासाठीच की खेळ खेळावे. आणि आम्ही ज्यावेळेस क्रिकेट मॅचेस खेळायचो तर ते आजही आमच्यासोबतचे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक वेगवेगळ्या पदावर पोहोचले, पण आजही आमचे रिलेशन्स कायम आहेत.
तर त्यासाठी आपण दरवर्षी मॅचेस ठेवता आणि त्यानिमित्त आम्हाला आमंत्रित करता. यापुढेही असेच तुम्ही मॅचेस ठेवावे. हे इलेक्शन पुरतेच मॅचेस ठेवावे असं नाही, आणि यानंतरही दरवर्षी ठेवावे की या परिसरातले खेळाडूंना एक संधी मिळते आणि खेळाडूतून एक चांगला खेळाडू तयार होऊन महाराष्ट्र लेवलला त्याचं नाव, त्याच्या गावाचं नाव, त्याचं स्वतःचं नाव, त्या तालुक्याचं, त्या जिल्ह्याचं नाव मोठं करण्याचं काम तो खेळाडू करत असतो. म्हणून जांभरुण जांभरुण हे गाव खूप चांगलं गाव आहे आणि इथं सगळेजण मिळून हे कबड्डीचे सामने पार पाडतात. यापूर्वी इतके सामने झाले दरवर्षी, परंतु कुठलीही तक्रार कोणत्या टीमची किंवा कोणत्या खेळाडूची आजपर्यंत आलेली नाही. त्यामुळं आज जे या कार्यक्रमाला सर्व गावकरी मंडळी उपस्थित आहेत, परिसरातले टीम्स उपस्थित आहेत, आमचे प्रमुख पाहुणे बाहेरून या कार्यक्रमासाठी आलेले आहेत आणि इथल्या खेळाडूंना अक्षरशः मी स्वतः डोळ्यानं बघितलेलं आहे की स्वतःच्या स्वतः हातात टोपलं घेऊन, माती घेऊन हे ग्राउंड तयार केलेलं आहे. असं कोणी नाही किंवा आयोजित करून एखादा कामगार लावून त्याच्या हातानं ग्राउंड तयार करून घेतलं आणि तिथं मॅचेस खेळवले असे नाही. पण जो स्वतः मला व्हिडिओ कॉल करून दाखवलं, तिथले असले चोपडे असतील, मिरगे सर असतील, महादा असेल, की सर बघा ग्राउंड तयार केलं आम्ही, आणि स्वतः खोऱ्यानं माती ओढायची, त्याची लेवल करायची, त्याच्यानंतर स लेवल करून ग्राउंड तयार करायचं. ही तळमळ ही तळमळ अंतःकरणातून एखादं काम ज्यावेळेस करतो आपण तर त्याच्यामध्ये माणूस मोठं होतं आणि त्याच्यासाठी वेळ दिल्यामुळं माणूस बी मोठा होत असतो. म्हणून तळमळीनं ग्राउंड तयार केलं, तर तळमळीनं मॅचेस भरवले आणि हे दरवर्षी मॅचेस जसे चांगले झाले तसे यावेळी वर्षी होतील. आणि परिसरातून येणाऱ्या ज्या टीम यांना मी आमच्या सर्व पाहुण्याच्या वतीनं शुभेच्छा देतो व हे खेळ चांगल्या प्रकारे पार पाडतील आणि सगळ्याचं समाधान करतील असे अपेक्षा मी सर्वांच्या वतीनं, जांभरुणवासियाच्या वतीनं करतो व माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.